हा देश ए पी जे अब्दुल कलामांच्या विचारांना सलाम करतो.
नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान कड़वा है। मोदी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
भारताच्या तिन्ही सैन्य दलाने जो कारवाईचं उत्तर पाकिस्तानला दिलं होतं, अतिरेक्यांचे सर्व हल्ले उद्ध्वस्त केले होते, त्यामुळं संपूर्ण देशातील नागरिकांमध्ये अतिशय आनंदाचं वातावरण होतं. सैन्याने, विशेषतः भारत सरकारने जे कारवाई केलेली आहे त्याच्याबद्दलचा समाधान सर्व देशातील नागरिकांना होता. विशेषतः ज्यांचा जीव पहलगामच्या हल्ल्यात गेला त्यांच्या कुटुंबियाला देखील अपेक्षा होती की आपल्या भारत सरकारने, आपल्या सैन्याने पाकिस्तानचा आणि अतिरेक्यांचा बदला घ्यावा. ती जी बदलाची भावना भारत सरकारने ठेवून पाकिस्तानवरती जोरदार हल्ला चढवत त्यांच्यावर मोठी कारवाई केली, त्याचा आनंद आणि त्यांचा सैन्य दलांचं आभार व्यक्त करण्यासाठी, त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी या तिरंगा यात्रेचं आयोजन केलं होतं. राजकारण विरहित राष्ट्रप्रेमा असलेले नागरिक, देशप्रेमी असलेल्या सर्व नागरिकांना यात सहभागी होण्याची विनंती केली होती. विशेषतः जे शैक्षणिक संस्था असतील, महाविद्यालय असतील, दवाखाने असतील, अशाही सर्व सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, वैद्यकीय क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांनाही विनंती केली होतं की आपण सर्वांनी या तिरंगी रॅलीमध्ये सहभागी व्हावं. आज सकाळी साडेदहा वाजता या रॅलीला सुरुवात झाली. उत्स्फूर्तपणे लोक या ठिकाणी पदयात्रेत सहभागी झाले. ठिकठिकाणी लोकांनी तिरंगा झेंडे घेऊन या रॅलीला समर्थन देत देशाच्या सर्व सैन्य दलातील सैनिकांना आश्वासित केलं, ग्वाही दिली की आम्ही सगळे देशप्रेमी नागरिक तुमच्यासोबत आहोत. आपण ही या यात्रा केवळ एक दिवसाच्या नियोजनावरती केली होती. सर्वांना निमंत्रण देण्याचा प्रयत्न केला. पूर्वी मंडलनिहाय म्हणजे विधानसभा निहाय यात्रा आयोजन करण्याची सूचना प्रदेशाकडनं होते. ऐनवेळीच काल निरोप आला की पंधरा, सोळा, सतरा ह्या स्तरावरती शहर जिल्ह्याचं आयोजन शहरात व्हावं आणि नंतर ना अठरा, एकोणीस, वीस या तीन दिवसात तालुका स्तरावरती म्हणजे विधानसभा स्तरावरती व्हावं. निश्चित तेही आमदार महोदय त्यांच्या विधानसभा मतदारसंघात तिरंगा यात्रेचं आयोजन करतील हा विश्वास आहे. द्वेषाचा चष्मा असलं की कुठल्याही गोष्ट चांगल्या दिसत नाहीत. तुम्ही आम्ही सगळेजण सुज्ञ नागरिक आहोत. इतक्या मोठ्या प्रमाणातली कारवाई केलेलं संपूर्ण जगाने पाहिलेलं आहे. पाकिस्तानमधले किती शहरांमध्ये आपल्या मिसाईलच्या माध्यमातून हल्ले झालेले, ड्रोनच्या माध्यमातून हल्ले झालेले आहेत आणि पाकिस्तानने आपल्यासमोर गुडघे टेकलेले आहेत, हे देखील आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. एवढ्या सगळ्या मोठी कारवाई होऊन देखील विरोधकांना जर फक्त राजकारणात दिसत असेल तर त्यांच्या स्वभावाला आपण दुरुस्त करू शकत. स्वतंत्रवीर सावरकरांचं देखील या स्वतंत्र चळवळीसाठी मोठं योगदान आहे. त्यांचा पुतळा आपल्या Solapur शहरात आपल्या मतदारसंघात आहे, त्यामुळं आवर्जून या ठिकाणातनं सुरुवात केली.
उन्हाची तीव्रता आणि Solapur आतले एकंदरीत कामाचा दिवस होता, सूचना होत्या की दोन किलोमीटरच्या आत त्या यात्रेचा समारोप व्हावा म्हणून ह्या ठिकाणातनं निवारण केली. स्वातंत्र्यासाठी देशातील प्रत्येक महापुरुषाने आपल्या आपल्या पद्धतीने योगदान दिलेले, त्या सगळ्या राष्ट्रपुरुषांचा, महापुरुषांचा आपल्याला आदर आणि अभिमान आहे. त्यांच्या वक्तव्य मी ऐकलेलं नाही आणि त्यांचं वक्तव्य जर तशा पद्धतीने झालं असेल तर आम्ही त्या वक्तव्याचं समर्थन करत नाही. परंतु एकशे चाळीस कोटी लोकांनी जे सैन्याबद्दल किंवा सोफिया कुरेशी यांच्याबद्दल जे आदर अभिमान बाळगलेला आहे त्या अभिमानाकडे आपण निश्चितच बघितलं पाहिजे. कोणी एखादी व्यक्ती जर नकळत जरी चुकली असेल तर त्यांना निश्चितच पक्ष त्या स्तरावरती सूचना आणि योग्य त्या भूमिका घेतील. आपल्या सगळ्यांना निश्चितच तिन्ही सैन्य दलांच्या अधिकारी आणि विशेषतः सोफिया कुरेशींचं जी कारवाई त्यांनी केलेली आहे त्याचा आपल्या भारतालाच नाही तर देशातील जगातील सगळ्यांना अभिमान आहे. आपण नेहमी म्हणतो हा देश ए पी जे अब्दुल कलामांच्या विचारांना सलाम करतो.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, सहा एअरबॅग आणि सहा रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज पंचवीस पॉईंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते. यासोबत L E D rear lamps, U S B चार्जरसह rear A C vent, wireless mobile charging, Naveen engine असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi road, Solapur.